नवऱ्याचे पाय चोरीत होती थरुजातून पाऊल टाकल्या बरोबर माथारीला दर्शन झाल्याचं पुण्य पांडुरंगाचं दर्शन झाल्याचं पुण्य भेटते आणि जी बाई नवऱ्याला शिव्या देते ती दिसली की नाही गाय कापलं तरी गाय कापल्याचं पाप लागते पतिद्वेशी बाई वाईट असते वाईट असते मला पाहिल्याबरोबर माथारी खुर्चीवरून खाली उतरली आणि बाजूला जुनी बाई जुनी बाई तुम्ही अजून बी बघा खेड्यापाड्यामध्ये जर दोन पाहुणे बसले असतील एखादी जुनी माथारी असेल आणि सुनानं तिला जर चहा दिला असेल तर पहिली गोष्ट देखता घेतच नाही घेतला माथारीनं तर भिंतीकड तोंड करून चहा पीती माथारी मी अशा पाहल्या महाराष्ट्रात माथाऱ्या इतकी पवित्र संस्कृती माझ्या भारत देशाची माझ्या महाराष्ट्राची जुन्या माथाऱ्या जुन्या अजून बी लक्षात घ्या वय झालेली माथारी माणूस दिसला की पदराला हात लाईती ह्या काय नाही <laughs> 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 काय सत्याला दम नाही आयल दम नाही रामायणाला दम नाही शिवपुराणाल दम नाही प्रवचनाल दम नाही कीर्तनायला दम नाही गुण ओ शेतकरी आसूड खांद्यावर ठेवी तुई आसूड खांद्यावर ठेवी तुई त्या आसुडाच्या बेहिसाबातले पदर खांद्याव तुमच्या कशाला कीर्तन ऐकायची कशाला कशाला मी रात्री सांगून गेलो स्त्रीची पाठ परपुरुषांनी पाहायची नाही आणि आपली पवित्र पाठ परपुरुषाला दाखवायची नाही पैसे झाकलेले असावा एक आणि या देशाची पवित्र स्त्री सर्वांग कपडे घातलेली असावा दोन संस्कृती या देशाची संस्कृती या देशाची सोंग नाही करायचे नाटक नाही करायचे नका लावू कुंकू बारीकशी टिकली <laughs> <laughs> का लाईन नाहीतर मग हफ्ताभर नवऱ्याला लावली <laughs> <laughs> पाहिजे त्याला म्हणायचं मी तू ह्या मुळे लायते ना मग सात आठ दिवस तू मग मुलं काय झालं लावायचं आपण अर्ध अर्ध करी जाऊ असं लावायला लावायचे काय नसतं त्याला Oh, no. <laughs> एक दिवशी असत बांगड्याचं सांगितलं ते म्हणलं महाराज मै घालितच नाही म्हणलं मला घाल तू मला कशा घालून तू घाल हो ना तुम्हाला एक सांगू का हेद्या सोडून संस्थांचा सप्ता हे, हे बोरेश्वराची कृपा आहे महाराजावर पण साहेब आपण खेड्यापाड्यामध्ये दहा दहा पंधरा पंधरा लाख रुपये खर्चावलोत ना सप्त्याचे याच्यात गुण आला पाहिजे गुण जो मुलगा आईवडला नीट बोलत नाही त्याने कीर्तन ऐकून आई, आई सांभाळलं पाहिजे सप्त्याला पिकाल समजायचं महाराज पिकाल समजायचं <laughs> कोणी तंबाखू सोडित असेल सप्त्यातलं कीर्तन ऐकून सप्त्याला पिकाल समजायचं उटका सोडित असेल सप्ताला पिकाल समजायचं आणि आपल्याला जर आपण काहीच गुण येत नसेल तर मग शिनाला समजायचं एक जना अठ्ठावीस लाख रुपये खर्चार मेल कोरोना मध्ये मथार मेल आणि एक जणाला चार एकर सगळी एकली माथाऱ्याच्या दवाखान्यासाठी आणि माथार वाचलं दोघाला भेटायला गेलो ते म्हणलं महाराज दोन चार कोट रुपये जमा होते जमीन तर भरपूर आहे पण अठ्ठावीस लाख रुपये संपुस्तरच माथार मेल आला त्याच्या बाजूला दुसरा राहत होता जमीन किती म्हणला चार एकर सगळी गेली काय खाशील म्हणला टपर करून खाईन पण बाप वाचला ना म्हणजे एकर गेली तरी आला का वडील वाचले तसा आपण सप्तात खर्च करतो की याचा गुण आला पाहिजे पाच पन्नास माताऱ्याने तंबाखू सोडी तर काय पॅरलीस होतो तुम्हाला स्वर्ण तंबाखू हा काही झोपीत तंबाखू तंबाखू खाचन झोपी जा नव्वद हजाराला मसड आणली तुरीकून <laughs> नव्हतं तुरीच्या पैशात मसड होती नव्वद हजार रुपयाला मसड आणली आमच्या शेजारची मथारी संध्याकाळी तंबाखू खाऊन झोपायची तशीच शेण आणायला गेली हिच्या तोंडाचा मशीन वास घेणं आणि दीड घंट्यात मसळ म्हणणं सगळ झालं दीडच घंट्यात मसड मिली दीडच घंट्यात हिच्या तोंडाचा वास घेतल्यावर हो, आमची नव्वद हजाराची मसड मरती तर हिनं नातवाच्या गालाला तोंड लावल्या काय व्हायचं त्या नातवाचा विचार करा त्याचा सगळा आणि ते, हो, ते एटीएम फोडायचंच काम करीन न कुणा आहे ग ना किती आगाव पण आहे पहिले तुम्ही सुधरा माझ्या माईंड तुम्ही सुधरा हे म्हणते मेला कोणया कीर्तनात आमच्याच बॉम्ब टाकतो त्याच कारण सांगतो तुम्हाला मी जरी इतका शहाणा बाप असेल तरी माझ्या मुलांना वेळ किती देऊ शकतो मी वीस टक्के माझ्या मुलांना जास्त वेळ कोण देत आहे माझी बायको साहेब प्रत्येकाचा आहे हो पुरुष हा बाप हा जास्त वेळ देऊ शकत नाही मुलाला मुलाला जास्त वेळ देत असती त्याची आई म्हणून या महाराष्ट्रातली आई विवेक संपन्न असली पाहिजे विवेकाचं शिखर गाठलेली असली पाहिजे आणि मग तशी आई असेल मग लेकरांना घडवत असते ती घडवत असते काय बाई होती तिच्यावर सांगत होतो खाली बसल्या सुनबाईनं चहा मला आणला आता औपचारिकता आहे म्हणून कीर्तनात चहा सांगायला नाही ते काय चहा कीर्तनात सांगावा अशी काही गरज नसती चहा आणला मला तर मग मी म्हणलं बाई ताई ताई म्हणलं तिला ताई ताई म्हणायच्या लायकीची नव्हती पण म्हणलं मी तिला ताई, ताई ताई मला पा की घालून ना की बाल लगेच कळत ना का गोळ्या संपलेल्या आहेत काय चेहरा पाहिला पहिला सांगतो कोण किती पापी आहे म्हणून कोणावर किती कर्ज आहे मी आता सांगू का दोन चार जणायचं पण उगा अपमान होत असतो ते त्याच्यामुळं नको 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 नको, नको।, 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 नको। लगेच कळत असत माणसाला ते या मग मी ताई दादांना द्या ना बर आणला तिनं असा अर्धा कप दादाला घ्या दादा नको महाराज राहू द्या लग्नीचा त्रास होतो घ्या घ्या सकाळी घेतल्याला घेतला म्हाताऱ्यानं मी घेतला द्या ना ती मला एक मंडी असती तर धकला असत साहेब महाराज आमच्या बाई सकाळी एकदाच चहा घेतात पण त्या पांछट बाईच्या तोंडातून एक शब्द पडला गिरगावकरांच्या मुंग्या निघल्या कानातून महाराज आमची मथारी सकाळी एकदाच घेते माथारी शब्द सासूला वापरला इथं जर एखादी सून सासूला माथारी म्हणत असेल तर बोरेश्वराची शपथ घेऊन सांगतो तिच्या जीबीला आजार होईल सासूला माथारी म्हणता तुम्ही माथाऱ्या वाच्या नाही तशाच आंब्याची सुरकुटी होऊन अशा वाळून जाणार आहेत का तुम्ही नाही माथाऱ्या वाचा महाराज घरातल्या ज्येष्ठ लोकांचा जीवन आदर करत असतात का त्यांचा आदर पंढरपुरातला मालक करीत असतो पंढरपुरातला मालक मला गप्पा सांगायच्या नुसते आपल्या गप्पा बसली दिदी दस ते माहितच नव्हतं गिरगावचा बाळा किती रिले तर <laughs> बसली विचारलं दादा लग्न झाल्यावर किती जमीन होती पाहुणे <laughs> तीन एकर म्हाताऱ्याला विचारलं पलंगावरच किती सांगणार आहे बरं मी कालियापर्यंत आलतो सांगतो मी <stained saying, दादा> किती जमीन होती दादा पावनी तीन आता किती चाळीस शिवाला आणली चाळीसच्या पुढे गेली हॅलो दादा ती पानछसून ऐकू लागली बरं तिथे बसल्या बसले ती ऐकू लागली मला तू वाटलं तिला जिथं पिराला कापाव आपल्या देवानी पिरायला कापायला पाहिजे होती हो पिरायला कापायला पाहिजे होती पैठणच्या तळ्यात टाकले असते पण तिला माश्यान पण खाल्लं नसतं माश्या पण म्हणल्या असते इतकी पानछेट नको आपल्याला ऐकू लागली थकलेलं माथारं गवानी साहेब साहेब ते माथारे मला म्हणलं महाराज माझ्यासारखी वळही दहा खेड्यात कोण्यात माणसाला रचता येत नव्हती कडव्याची वळही दोरीत वळही रचायचो मी जर वळही मन लावून रचली तर बिना चवाळ झाकलेल्या वळहीत पाणी घुसत नव्हतं अशी पूर्णी दाबीत होत मातार mm -hmm. कळप्याच्या दांडीला फळी बांधायचं ना अशी वळही चोपायचं एक बुड बाहेर दिसत नव्हतं एक जेवारीच्या अशी मुळी दिसत नव्हती मुळी असती वळही रचायची एक एक दीड दीड महिना माणसं माझी वाट बघायची वळही दाबायला आणि शेकड्यावर जेवारी असती ऐंशी कुंटल जेवारी व्हायची सुपारीचं यसन नाही तंबाखूचं यसन नाही यसन नाही पावणे तीन एकर जमिनीची चाळीस एक्केचाळीस जमीन केली ती सुन ऐकत होती वाक्य नीट ऐका मला याच्याकरता सांगायचे ऐकत होती माझी खुर्ची जवळ घेतली माथारी वयस्कर होती नवऱ्याचे पाय दाबीत होती याच्याकरता मी पाया पडो हो तिच्या भाई, भाई तुम्ही काय केलं महाराज सहा वाजता मालकाचा डबा करीत होते मालकाला सहा नेहरी पहाट व्यसन नव्हतं सहा साडे सहाला माथार जेवत होत पोराला तालुक्याच्या ठिकाणी शिकायला ठेवत पैसे देत होते रौजदारी काम करून कवा रोजदारी करीत होता महाराज सहा साडे सहा ला मालकाला जीव घालायचे सहा साडेसहाला मालकाला माथार मुली नाही वरती सहा साडेसहाला मालकाला जीव घालायचे आणि सात वाजता कमराला खुरप खोसून पावणे तीन एकरात खुरपायला जात होते सात तर ते साडे नऊ पावणे दहा पर्यंत घरचं रान खुरपायचं आणि दहा वाजता शेजाऱ्याच्या रानात रोजान खुरपायचं अठ्ठावीस वर्ष खुरपीला अठ्ठावीस वर्ष अठ्ठावीस वर्ष एक प्रसंग सांगितला महाराज गव्हाचं रान नव्हत गहू काढ्याच्या नंतर मी सर्व पाल जातो ते सर्व सर्व आता काळ बदललाय आता या मशीन न गहू काढ्या दोन दोन तीन तीन पोते रानात पांगत आहेत पण ते गवसत नाहीत पूर्वीच्या काळात एक ओंबी जाऊ देत नव्हते सर्व पाहाच्या बाया आणि सर्व पाहल्याच्या नंतर त्या टोपल्यात ओंब्या कुटायच्या आणि त्याच्यातले जितके गहू होतील तितके अर्धे मालकाला द्यायचे मग अर्धे न्यायचे काय गरिबीचे तोंड असलो गहू जसे जसे दळायचे बाजाराच्या दिवशी मालकाकडे पीड द्यायचे आणि पोराला चपात्या खाला महाराज बावीस वर्ष चपाती खाली नाही हो बावीस वर्ष नाही खाली चरित्र ऐकून बुदल भरून आलो आणि त्या पांचेत सोनाल सांगितलं बाई ज्या सासू सासऱ्यानं इतकं संसारासाठी करावा त्या सासूला मथारी बनशील खान धरले बाई ना महाराज मरेपर्यंत आत्या बाईला मथारी म्हणणार नाही पास जिंकलं म्हणलं गिरगावच्या बाबत हजारो पंढरपूरच्या वाऱ्या केल्याचं पुण्य मला प्राप्त झालं एक बाई सुधारल्याच्या नंतर एक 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 आदर करा घरच्या लोकांचा काय करायचं आगाव मला एक सिद्धांत कळतोय जी माणसं घरच्यांची होऊ शकत नाहीत ती माणसं तुम्हाला मदत करतील का शकतील जो माईला मानित नाही ते तुम्हाला मदत करीत असतो का हा जो बापाला नीट मानित नाही ते ते तुम्हाला असतो का जो होऊ शकत नाही तुमचा कधी होणार आहे देवाच्या कानावर वार्ता गेली कालिया यमुने ट्विस्ट टाकायला इथपर्यंत आलतो ना यमुने ट्विस्ट टाकायला चेंडू फळीचा डाव मांडिला यमुना वाळवंटी खेळ होते लघोरी विटी दांडू हा मामाट्या नावाचा खेळ होता गावाच्या बाहेर अशी रान उलगली कि गाव खरी एखादा मला असायचा उन्हाळ पाळी घातलेलं रान असं मोकळा असायचं त्याचे दसकटे घसकटे यचून काढायची आणि न ते सुरपाट्या खेळायला रान करायचं गावाच्या कडे सुरपाट्या जुन्या पोरायला आता पोरायला नाही जुन्या माणसाला आगता येत मध्ये एक पांढी पाठी असती कबड्डीच्या पाठी त्याच्या पलीकड असते त्याच्या पलीकड असती एक तिसरी असती चौथी पाटी सगळ्यात लांब असती त्या पाटीला वेगळी पाटी नाव म्हणतात फक्त ती कीर्तनात घेता येत नाही कारण कॅमेरे चालू येत उद्या सकाळी ये बाळू महाराज गिरगावकरांच्या घरावर दगडच त्या पाठीचं नाव घेता येत नाही त्या पाटीच्या दोन्ही कोपऱ्यावर मातीचे असते एवढी एवढी माती अशी टेकायची एक नंबरच्या पाटीवर गेलं चालतंय दोन नंबरची वर गेलं चालतंय तीन नंबरची वर गेलं तरी चालतंय पण तीन नंबरची पाटी वलांडून पलीकडे गेलं गाभडलं रे त्या म्हणती गाभडल खेळा खेळाची ऐक निघुती खेळा खेळाची ऐक निघुती सुरपाट्या रे मंबाचा डवलिताची फळा मथोडिताची फळाला सुर सोडून ही पावला काय खेळ असतील ना साहेब असे खेळ खेळणाऱ्याला हाडाचे आजार होत नव्हते इथं बसलेल्या मावल्यांनो कधी कधी पिठल्या घरी दळी जा रोज नवऱ्याला दळायला लावायला कधी कधी तुम्ही दळी जा पिठाची डबी नवऱ्याच्या डोक्यावर जर जात्यावर तर बस बसताना आग गगन उठताना आग गग म्हणायचं कॅल्शियम मोकळं होते मनगटातलं दंडातलं कोपरातलं आणि मानातलं पिठल्यापुरतच पिठल्यापुरतच दळायचं कठाण तेवढंच दळायचं भाज्यापुरतं पिठल्यापुरतं शरीराला वर्जेस असावा वर्जेस असावा काय <laughs> जात्यावर गाणे होते पहिले काय गाणी म्हणायच्या जुनं लह गोड होतो काही काही गोड होतो जुनं काही गोड होतो आहो आताच्या पांचाटा पांचट भजन तयार केलेत पांचट पांचटपणा पण गाजायला ते म्हणला मी हो, इतका पांचट नाही हो इतकं पांचट भजन म्हणतोय पांछटपणानं पत्र पाठिलं कोरतात कि मला याच्यानंतर मौनाव द्यायचं नाही राधारंगा न दिसते छान तिच्या येणी गोंडे दोन आणि राधेल गोंडे लावायची काय गरज आहे तत्व या बायकोचे डागीने बँकेत राधाला गोंडे लावतोय तिची जी एकदा सोडून अन्न सोबय राधेल हेलगुंडे ढोल वाया गेले ग बाय बाय तिकडच घसरून मेले वाहून नाही जाचीच कपुरात का <laughs> असं काही म्हणी तु घातलं म्हणणं नका माझ्या माईन तुमच्या छपला सगळ्यात पाया पडतो असं काही म्हणी जाऊ नका माझ्या ज्ञानोबराय तुकोबराचं काव्य आहे माझ्या ज्ञानावर तुकोबरायची अभंगवाणी ती म्हणा माझ्या शिवजींचे अभंग आहेत फार सर्व संतांनी केलेली अभंग आहेत माझ्या शिवजींची ती अभंग म्हणा सर्व संतांनी केलेली जगदंबीची अभंग आहेत ती म्हणा काही म्हणित याला झेब याला ला शिमग्याच्या याला काय त्याला काय अर्थ असतो का नाही म्हणायचं असं काही पण काय परमार्थ होता जुनं अहो मी कर्मकांड करीत होतो त्यावेळेला जुन्या बायका नाव घ्यायच्या काय नाव असायचं चुनसुन्यात -सुन बसले मेन्यात लवंगावटीत गुलाल भांगात येलदोडे मुठीत रावसाहेब बसले दाटीत तर कशी जाऊ सुपारी वाटीत काय नाव होते होते तेवढं बस स्टँड का झोपलेला अस तरी पण कशी जाऊ पान सुपारी वाटीत बकिटात बकिट स्टीलचं बकीट मुकुंदरावचं नाव ऐकायला पाच रुपये तिकीट वजनदार मावल्या होत्या हो वजनदार मावल्या होत्या हा नावं घ्यायची सोन्याची सायकल चांदीचे तारा भाऊसाहेबाले फिरून तर ही पिशिंग घालतात वारा पहा याला वारा ही पिशिंग घालतात म्हणून आणि हे मशी सोळा सांभाळायली पण बाई हाऊस दारू नाव घेणार गेनर म्हणजे घेणारच बायका हाऊस ही होते खरंच मावल्या हे बाईन नाव घेतलं औदुंबराच्या झाडाखाली दत्तात्रयाची मूर्त मी बसले पूजेला तर ते देते तीर्थन ते बिन पाण्याची पित होता याच्या तीर्थन उंबर जळायचा ना हा आणि तू तर काय उभी झालायचीच त्याच तीर्थ पेल्या आणि मी बसले पूजेला तर ते देते तीर्थ म्हणलं एवढं काय तू असं काही नको म्हणजे बाबा आता करीत नाही मी ते काय करे सत्यनारायण हे ते करीत होत कायच बावनी लोक कुठे याच्या बरोबर मी बावना वाचू नको म्हणलं आपलं इकडं झालं अवघड काम काय धोरणात इथ तो माणसो सारी धोरण सुटलेली त्याची <clears> काय जुन्या काळ होता आनंद होता जुन्या काळात फार आनंद होता खेळ खेळत असताना चेंडू परीचा डाव मांडला मुद्दाम जगाच्या मालकाने पाण्यात चेंडू टाकला चेंडू आणण्याच्या निमित्तानं आतमध्ये गेले बुडाले बुडा लागे कृष्ण डोई लागे गे यमुनेच्या डोहात बुडाला अख्या गोकुळात चर्चा अभावृत्त सर्व यमुनेच्या तीरावर आले सगळ्यांनी विचार केला या डोहामध्ये कालिया नावाचा सर्प राहतो यांनी कृष्णाला खाल्ला असेल मध्ये गेल्याबरोबर कालियाच्या पत्नी होत्या हृदयाशी धरलं कोणाचा आहेस तू आहे कशा करता आलास माझा चेंडू आलाय आणि चेंडू नेमका कालिया झोपला तिथे चेंडू बुडत असतो का तरंगत असतो आणि हे बुडाला कसा यानं फेकून दिलेला कसा तर गोरेश्वर फेकून दिलेले तरंगणारच नाही ते बुडणारच त्यानं फेकल्यावर असेल तर निष्ठेनं त्याच्या पिंडीवर डोकं ठेवावं लागेल हातातून गेला मग चेंडू तरी त्या म्हणल्या माय तू आता जायद्याशी चेंडू आम्ही वरून यमुन्याच्या तीरावर आणून टाकू घेऊन जाय आमच्या मालकाला तुझ्यासारखी लेकर आवडत खाला ते म्हणला लेकरं खाणाऱ्याची तर सोय पाहिजे त्याच्या इतकं गेलं कोणी रावणाला जर दोन वाजून अठरा मिनिटाला त्यानं आपटून हाणलं एक नंबरच्या गुंडाला तर आपली गुंडागिरी काय वायर चोर टाटर चोर पायप चोर भांगार चोर कोणाचा कापू चोर कोणाच्या तुरीच्या पेंढ्यात चोर दोन चार कडव्याच्या पेंढ्या चोर कोणाचं शेटरच उघड पार घालून ह्या चोर आहे आपल्या रावणासारख्या गुंडाला आपतून आणलं आपल्या आता मनात घुसू घुसू आण ते कोणाच्या बापार मुद्दाम जोरात बोलला कोण रेल बरोबर दिसत रे बायका त्याला इकडे खाला नका हे मला का म्हणतात का रगील होत रगील होत काय काय लय ताव आणत घरी लय ताव इतका ताव आणणार घरी बापा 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 त्या बी ठराविक एक दिवस ऐकून घेतात लय झाल्यावर हो, त्या बी चांगल्या निबर टाचा अशा बैलाची आलय काय काय बैल लय बैल निवळ बैल एक जण बाजाराला गेलो दोन डझन केळी घेतल्या केळी घेतल्यानंतर दुकानदाराला म्हणला आता वजव गडी म्हणे पिशीत दोन डजन केळी याच्यातलं वजन अर्ध कमी करतो सालटे सोलून तुला घेऊन मधला गाभा मला दे गाभ ते केळीचे सालटे ते तिथं ठेवून घेतले गाभे टाकून घेतले साखर दोन चार किलो होती आलं घरी सोमवारचा दिवस होता श्रावणातला आणि टेबलावर पिशी टेकली बायकोल मा काय हो असं चांगलं बोलले तिच्या लक्षात आले आज धोरणात आले वाटते पण धोरणात नव्हतं म्हणजे चळडी नव्हती नेमकीच घेऊन आलं तर काय हो तुला सोमवार केळी खाय टेबल नाहीत ना। तू ना। का शेळीस का काताडी खाला केळ सोडून आणले होते ती म्हणली बायला मला नाही त्याला मला कशी बनि या मा तिथं काय संबंध मला बायला म्हणायचं तुम्ही माझ्याकडे पाहिले ती त्याला म्हणली बायला अरे घरी आल्यावर सालटे खात नसते रे पण केळी सुखरूप येण्यासाठी घरा लोक सालटे आलीत असते रे बायला तुला कस कळण रे बायला काय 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 बैला अशी मला टक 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 दिसायला पण आता कीर्तनात हे नाही तर उभंच केलं असत तुम्हाला उडाला उडाला इतक्या खूप झाल्या लक्ष्मी त्या म्हणल्या आमच्यावरचा नांगर आता यानं यायच्या पिरीला खुश <laughs> झाल्या खुश झाल्या खुश झाल्या <laughs> संसारातल्या सगळ्याच लोकांनी चांगलं वागणं गरजेचं आहे सजनान <laughs> <laughs> कालिया रागावला आणि धरत जात होता धरू जातात सापडते सापडते घामा घुमाव पाण्यात घामालाय कालियाला पाण्यात शेवटचा पुरावा एवढा बाबा आता उनले तापले प्रसाद जेवायचं माप कमी देत नाही ताण घेऊ नका कधीच नाही कधीच नाही चुकून करायचं नाही चुकून नाही मला मला तुम्ही लय चुकून गाडीत बसणारे आमचे तर म्हणलं बरं ठीक आहे मी चार दोन मिनिटं दहा पाच मिनिटं कीर्तन शिल्लक करतो पण हे मेहमानाव थोडच चलत आहे पंढरपुरातल्या मालकाच्या मनात आलं तर घरी ता गेल्यावर त्यानं घासा दाबला लगेच मोबाईल येते अदरणी हरिभक्ती परायण बाळू महाराज गिरगावकर आनंदात विलीन <laughs> लगेच खाली एक टाकते गेले दिगंबार हे तर कोणाला टाका मिळ नाही पेलेलं मिळल तरी बी गेले दिगंबार रुम्यान हाणायला पाहिजे लव लवलं हडूया ते अभंग कोणासाठी नालाय का सुमळ्या पानचटा अपमान करतो देवाच्या अभंगाचा गिर्यासाठी टाकतो ते वाक्य मग मला सांगा साळून की मंजूळ बोलत शिवानी बोलविता धनी कोणत ताकत आहे महाराज तुमचा हात चालायची कोणात हातात त्याच्यात त्यानं कृपा काढली तुम्हाला पकवाद वाजता येत नाही त्यानं कृपा काढून घेतली बाळाला बोलता येत नाही बोलविता धनी त्याच्या नावाकरता दहा पाच मिनिटं बोललं तर काय होतंय

भगवान नाचू लागले भगवान शिवजी आले शिवजी पाहू लागले कृष्ण परमात्मा काय नाचायले कालियाच्या तोंडातून रक्त आलं साहेब रक्त आलं बाहेर कालियाच्या पत्नीने विचारलं मालक तोंडातून रक्त ते पडम त्या चप्पा कालिया म्हणला हे चप्पा आणि मी पडणार बायका म्हणल्या कसं कळत नाही तुम्हाला तो देव देव हे पडन नाही पड रोगील कालिया रोगील बाप्पाल कालियाच्या बायका म्हणलं आमच्या मालकाला कळत कल नाही देवा आमचं खुंखुशा वित्रावा याच्याकरता याला वाचवा बायगोल म्हणलं काय विनंती करतो तरी त्याला भगवान म्हणले पास रगिले पा, पा, पा कस किती मूर्ख आहे मूर्ख म्हणल्यावर काले देवाला म्हणला मला मूर्ख म्हणलाच कस काय मला मूर्ख का म्हणला तुरत देवाला रगिलाच असतात काय काय माणसं भगवान म्हणले तू मूर्ख नाहीत कस काय मी मूर्ख कस काय म्हणले विष्काप्य म्हणित टाकलं हा ऐक म्हणे ऐक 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 कालिया म्हणला देवा आता गावजाऊ बोलतो मला सांग